एकदा माता लक्ष्मी आणि श्री विष्णू क्षीरसागरात शेषनागाच्या पलंगावर विसावलेले होते. तेव्हा लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे परमेश्वर, माझ्या मनात एक शंका निर्माण होत आहे. माझ्या या शंकेचे निराकरण फक्त तुम्हीच करू शकता. भगवान विष्णू म्हणतात, अरे प्रिय, तुझ्या मनात जी काही शंका असेल ती न डगमगता मला विचार. मी तुझ्या सर्व शंकांचे निरसन करेल. हे देवा, कोणत्या शापामुळे स्त्रियांना मासिक पाळीच्या वेदना सहन कराव्या लागतात? माझा दुसरा प्रश्न असा आहे की प्रभू, मासिक पाळीत असलेल्या स्त्रीने कोणती कृती किंवा कामे करू नयेत ज्यामुळे तिला अपराधी वाटेल? भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, आज तू मानवजातीच्या कल्याणासाठी खूप चांगला प्रश्न विचारला आहे. तुमच्या या सर्व प्रश्नांचे उत्तर देवशर्मा यांच्या प्राचीन कथेतून मिळेल. ही महान कथा ऐकल्याने सर्व पापांचा नाश होतो. कोणीही पती पत्नी ही कथा लक्षपूर्वक ऐकू शकतात, त्यांना सौभाग्य प्राप्त होते. म्हणूनच हे देवी, तुम्ही कथा लक्षपूर्वक ऐका. देवी लक्ष्मी म्हणते, हे देवशर्मा कोण होते, त्यांचे आचरण आणि विचार काय होते? मला ही कथा नक्कीच ऐकायची आहे. कृपया ही कथा मला सांगा, मी ती नक्कीच लक्षपूर्वक ऐकेल. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, प्राचीन काळाची गोष्ट आहे. मध्य प्रदेश देशात एक अतिशय सुंदर नगर होते. त्या नगरात देवशर्मा नावाचा ब्राह्मण राहत होता. देवशर्मा यांना सर्व धर्मग्रंथ आणि वेदांचे ज्ञान होते. ते अत्यंत हुशार, प्रतिभावान आणि धार्मिक कार्य करण्यास सदैव तयार असे. सर्व जातीचे लोक त्यांना खूप मान देत असत. तो रोज यज्ञ, दान आणि सायंकाळची पूजा करत असे. त्याला प्राणी, पुत्र, मित्र, नातेवाईक आणि संपत्ती यांचे आशीर्वाद मिळाले. देवशर्मा यांच्या पत्नीचे नाव भगना होते. ती एक महान चारित्र्यवान स्त्री होती, सद्गुणी होती. मग एके दिवशी देवशर्मा यांनी त्यांच्या घरी सत्यनारायणाची पूजा आयोजित केली आणि सर्व ब्राह्मणांना वैयक्तिकरित्या आमंत्रित केले. त्यांनी नगरात राहणाऱ्या सर्व लोकांना पूजा आणि भोजनासाठी बोलावले. त्यानंतर पूजेच्या दिवशी सर्व ब्राह्मणांना त्यांच्या घरी आले. देवशर्मा यांनी सर्व ब्राह्मणांची विधिपूर्वक पूजा करून त्यांचा सन्मान केला. मग त्यांनी सर्व ब्राह्मणांना घरात बोलावून सुंदर आसनावर बसवले आणि मिठाई दिली. ब्राह्मणांना भोजन दिल्यावर त्यांनी भगवंताचे स्मरण केले आणि सर्वांना वस्तू इत्यादी दान करून निरोप दिला. त्या सर्व ब्राह्मणांनी देवशर्माला आशीर्वाद दिला आणि तेथून निघून गेले. त्यानंतर त्यांनी आपले कुटुंब आणि मित्र आणि अनेक दिवस भुकेलेल्या लोकांना जेवण दिले. अशा रीतीने सगळ्यांना जेवण करून पूजा आटपून जेव्हा ब्राह्मण आपल्या घराच्या दारासमोर उभा राहिला तेव्हा त्याला दिसले की एक कुत्री आणि एक बैल आपल्या घरासमोर बोलत आहेत. जेव्हा त्या ब्राह्मणाने कुत्री आणि बैलाची संपूर्ण कहाणी ऐकली तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटले. ती कुत्री आणि बैल त्यांचे आई-वडील होते, जे मागील जन्माच्या पापांमुळे या जन्मात कुत्री आणि बैल बनले होते. मग तो ब्राह्मण मनात विचार करू लागला, हे दोघे खरे तर माझे आई-वडील आहेत, जे प्राण्यांच्या रूपात माझ्या घरी आले आहेत. या दोघांना कोणत्या कारणास्तव अशा सजीवांचे शरीर मिळाले? आता त्यांच्या उद्धारासाठी मी काय करू असा विचार करून ब्राह्मणाला रात्रभर झोप लागली नाही आणि तो रात्रभर देवाचा विचार करू लागला. त्याने स्वतःच्या पालकांचा विचार केला. मग त्याला आठवले की मोक्षाचा उपाय फक्त वशिष्ठ ऋषी सांगू शकतात. म्हणूनच सकाळ होताच देवशर्मा स्नान इत्यादी कामे उरकून ते मुनी वशिष्ठच्या आश्रमात पोहोचले. आश्रमात येतात वशिष्ठ ऋषींनी देवशर्मा यांचे स्वागत केले. वशिष्ठ ऋषी म्हणू लागले, हे श्रेष्ठ ब्राह्मण, तू आज आमच्या आश्रमात का आला आहे? तू उदास दिसतोयस. तुझ्या दुःखाचे कारण काय आहे मला सांग. देवशर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, मी तुम्हाला नमस्कार करतो. तुमच्या दर्शनाने आज माझा जन्म सफल झाला आहे. हे मुनेश्वर, आज मी तुमच्याकडे शंका घेऊन आलो आहे. कृपया फक्त तुम्हीच मला या दुःखातून बाहेर काढू शकता. मी अत्यंत दुःखी आणि अशक्त झालो आहे. वशिष्ठजी म्हणतात, हे ब्राह्मण, दुःखी होऊ नकोस. मी तुझ्या मनात कोणतीही शंका असली तरी न डगमगता विचार, मी तुझ्या शंकेचे नक्कीच निरसन करीन. मग देवशर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, काल माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती आणि अनेक ब्राह्मण आणि भुकेलेल्या लोकांना मी अन्न दिले. विधिवत पद्धतीने देवाची पूजा केली. तेवढ्यात एक कुत्री आणि एक बैल माझ्या दारात आले. ते दोघेही माझ्या घरासमोर उभे राहून बोलत होते. सर्वप्रथम कुत्री बैलाला असे म्हणू लागली, हे परमेश्वरा, आज घडलेली घटना ऐक. आमच्या मुलाच्या घरी ब्राह्मणाच्या जेवणासाठी ठेवलेले दूध काल त्या दुधाच्या भांड्यात एका सापाने तोंड घातले होते आणि त्यात त्यामुळे विष निर्माण झाले होते. ते पाहून मला खूप काळजी वाटू लागली. त्या दुधापासून या पूजेसाठी अन्न तयार होणार होते. ते दूध सगळ्यांनी खाल्ले असते तर मेले असते. म्हणूनच मी त्या भांड्यातील सर्व दूध प्यायली. जेव्हा सुनेची नजर माझ्यावर पडली तेव्हा तिने मला बेदम मारहाण केली. त्यामुळे माझ्या शरीराला असह्य वेदना झाल्या आहेत. मला खूप वेदना होत आहेत, म्हणूनच मी दुःखी आहे. मला हे दुःख सहन होत नाही. कुत्रीचे बोलणे ऐकून बैल खूप दुःखी झाला आणि आपली कहाणी सांगू लागला. हे प्रिये, आता मी तुला माझ्या दुःखाचे कारण सांगतो. मागील जन्मी या ब्राह्मणाचा मी बाप होतो. आज या ब्राह्मणाने सर्व लोकांना जेवण दिले, पण त्याने माझ्यासमोर गवतही ठेवले नाही आणि मला प्यायला पाणीही दिले नाही. या कारणामुळे मी दुःखी झालो आहे. मग देवशर्मा म्हणू लागले, माझे आईवडील असे कुत्री आणि बैलासारखी बोलताना पाहून मला खूप वाईट वाटले. मला रात्रभर या विचाराने झोप येत नव्हती. मला प्रत्येक क्षणी काळजी वाटत होती. मी कधीही कोणतेही पाप केले नाही, नेहमीच धार्मिक कार्य केले, तरीही माझ्या आईवडिलांना असा त्रास सहन करावा लागतो. म्हणूनच मी आज तुमच्याकडे आलो आहे. कृपया तुमच्या योग सामर्थ्याने उत्तर शोधा आणि मला सांगा की माझ्या आईवडिलांची अशी दुर्दशा का झाली आहे आणि त्यांच्या उद्धारासाठी मी कोणती कृती करावी. तेव्हा गुरु ध्यान करून त्या ब्राह्मणाच्या आईवडिलांचे मागील जन्माचे कर्म पाहतात आणि देवशर्माला म्हणू लागतात, हे ब्राह्मण, तुमच्या आईवडिलांनी त्यांच्या मागील जन्मात एक गंभीर पाप केले आहे. त्या पापामुळे त्यांची आज अशी अवस्था झाली आहे. कोणत्या पापामुळे माझ्या आईवडिलांची अशी दुर्दशा झाली आहे? कृपया मला सविस्तर सांगा, मला जाणून घ्यायचे आहे. मग ऋषी वशिष्ठ सांगतात, हे ब्राह्मण देव शर्मा, लक्षपूर्वक ऐक. हा बैल जो तुझा बाप आहे, मागील जन्मात ते कुंडी नगराचे थोर ब्राह्मण होते. एके दिवशी त्यांनी एकादशीचा उपवास करून भोजन केले. एकादशी व्रताच्या दिवशी दानधर्मही केला नाही. आपल्या घरात आलेल्या गायींना त्यांनी कधीही चारा दिला नाही. त्यांनी आपल्या पितरांचे श्राद्धही नीट केले नाही. त्याच्या मागच्या जन्मी तुझ्या वडिलांनी तुझ्या आईसोबत मासिक पाळीत समागम केला होता आणि या पापामुळे त्यांनी या जन्मी बैलाचे रूप धारण केले आहे. आता तुझ्या आईबद्दल ऐक. तुझ्या आईने मासिक पाळीत असतानाही जेवण बनवले. धार्मिक विधी करताना देवाच्या तुळशीला पाणी अर्पण केले. मासिक पाळी असतानाही तिने ते देवाला अर्पण केले. या कारणास्तव एक महान पाप घडले. मासिक पाळीच्या काळात 3 दिवस अपवित्र होती. मासिक पाळीच्या काळात स्त्रीने पूजा करू नये. स्त्रीने या 3 दिवसात केसही धुवू नये. त्यामुळे पतीचे आयुर्मान कमी होते. मासिक पाळीच्या वेळी झाडे आणि तुळशीला स्पर्श करू नये. जो कोणी मासिक पाळीत असलेल्या स्त्रीसोबत समागम करतो किंवा मासिक पाळीच्या कपड्यांना स्पर्श करतो तो ब्रह्महत्येचे पाप करतो. त्यालाही अपराधी वाटतं. ब्रह्महत्याचे पाप मासिक पाळीच्या स्त्रीच्या शरीरात 3 दिवस राहते आणि चौथ्या दिवशी स्नान करून ती पवित्र होते. चौथ्या दिवशी आंघोळ केल्यावर मासिक पाळीच्या स्त्रीने आपल्या पतीच्या चेहऱ्याकडे पाहावे, दुसऱ्या पुरुषाच्या चेहऱ्याकडे पाहू नये. पतीजवळ नसेल तर सूर्याकडे पाहावे. गुरु वशिष्ठ सांगतात, हे ब्राह्मण, या पापामुळे तुझा बाप बैल म्हणून जन्माला आला आणि आई कुत्री म्हणून. देवशर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, आता कृपा करून माझ्या मातापित्यांच्या उद्धारासाठी उपाय सांगा. गुरु म्हणतात, ब्राह्मणा, कोणत्याही अमावस्येच्या दिवशी श्राद्ध आणि तर्पण कर, आईवडिलांच्या उद्धारासाठी दान कर, गायीची सेवा कर आणि मातेला मिठाई खाऊ घाल. आपल्या आईवडिलांच्या उद्धारासाठी देवाकडे प्रार्थना कर. मग ब्राह्मण तेच करतो आणि मग त्याचे आईवडील सर्व पापांपासून मुक्त होतात. भगवान विष्णू म्हणतात, माता लक्ष्मी देवी, मी तुला सांगितले आहे की मासिक पाळीच्या स्त्रीने कोणती कामे करू नये. आता मी तुम्हाला सांगतो कोणत्या कारणास्तव स्त्रीला मासिक पाळी करावी लागते. सत्ययुगात काल नावाने प्रसिद्ध असलेला राक्षस होता. तो राक्षसी असल्यामुळे त्याचा स्वभाव उग्र होता आणि तो नेहमी लढायला तयार असायचा. मग एके दिवशी वृत्रासुरासह सर्व राक्षस स्वर्गलोकात चढू लागले, युद्ध करू लागले. त्या राक्षसांकडे खूप शक्तिशाली शस्त्र होती, जे देवता सहन करू शकले नाही आणि ते ब्रह्मदेवाकडे पळून गेले. तेव्हा ब्रह्मदेवांनी त्यांना राक्षसाचा प्रभाव करण्याचा उपाय सांगितला. हे इंद्र, तुम्ही याच क्षणी महर्षी दधीचींच्या कडे जा. ते तुम्हाला त्यांच्या शरीराच्या हाडांपासून शस्त्रे पुरवतील. त्याच शस्त्रांचा वापर करून तुम्ही वृत्रासुराचा वध करू शकाल. इंद्रदेव महर्षी दधीचींच्या आश्रमात जातात आणि त्यांची प्रार्थना करतात आणि त्यांना शस्त्र देण्याची विनंती करतात. मग जगाच्या कल्याणासाठी महर्षी दधीची आपल्या शरीरातील हाडांपासून शस्त्र तयार करतात. या अस्त्रांपैकी एक अस्त्र वज्र नावाचं शस्त्र आहे, जे भगवान इंद्राने धारण केले आहे. सर्व देवता वृत्रासुराशी युद्ध करण्यासाठी निघतात. देव आणि दानवांमध्ये भयंकर युद्ध होते. सर्व देव दानवांशी युद्ध करण्यासाठी आकाशात जमा होतात आणि युद्धात तुटून पडतात. अग्निदेवाला अग्नीच्या हल्ल्याने जबाबदाऱ्या पेलायला लागतात. अग्नीच्या प्रभावामुळे शरीराचा प्रत्येक अवयव जळू लागतो. मग वरून देव पाण्याचा वर्षाव करतात आणि राक्षसांना बुडवतात. त्यामुळे राक्षस गर्जना करू लागतात. अशा रीतीने अनेक दिवस दैत्य आणि दानव देवतांमध्ये भयंकर युद्ध चालू होते. तेव्हा देवराज इंद्र आणि वृत्रासुर समोरासमोर येतात. दोघांमध्ये घनघोर युद्ध होते आणि त्यानंतर देवराज इंद्र आपल्या वज्राच्या जोरावर वृत्रासुराचा वध करतो. राक्षस वृत्रासुराचा मृत्यू होताच ब्रह्महत्या त्याच्या शरीरातून बाहेर पडतो आणि इंद्राचा पाठलाग करू लागतो. मग ब्रह्महत्या इंद्राच्या शरीरात प्रवेश करतो. त्यामुळे इंद्रदेवाला ब्रह्महत्याचे पाप लागते. देवराज इंद्र ब्रह्मदेवाकडे जातात आणि त्यांना ब्रह्महत्यापासून मुक्ती मिळवण्यास सांगतात. तेव्हा ब्रह्मदेव ब्रह्महत्येला इंद्राच्या शरीरातून बाहेर पडण्याची आज्ञा देतात आणि ब्रह्महत्ये इंद्राच्या शरीरातून बाहेर पडतात आणि ब्रह्मदेवाला म्हणू लागतात, हे परमपिता, आतापर्यंत मी वृत्राच्या सुराच्या शरीरात वास करत होतो, कारण त्याने अनेक ब्रह्महत्या केल्या होत्या. इंद्राने त्याचा वध केल्यावर मी इंद्राच्या शरीरात वास करू लागलो. आता कृपया मला योग्य जागा द्या, मी जिथे राहू शकतो.
मग ब्रह्मदेव म्हणतात, हे ब्रह्महत्या, मी तुला तुझे योग्य स्थान देतो. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की हे ब्रह्महत्याचा वध केल्यावर तुझा एक चतुर्थांश भाग अग्नीच्या आत राहील. जो अग्नीला यज्ञ करीत नाही तुम्ही त्याच्या शरीरात प्रवेश कराल आणि तुमच्या शरीराचा दुसरा भाग पाण्याखाली राहील. जो पाण्यात थुंकतो, मूत्र किंवा विष्ठा करतो, तुम्ही त्याच्या शरीरात प्रवेश कराल. मग तिसरा भाग झाडे, वृक्ष आणि झाडांमध्ये राहील. जो विनाकारण कोणीही वृक्षतोड करेल तोही ब्रह्महत्या पापाचा दोषी ठरेल. तेव्हा ब्रह्मदेवांनी अप्सरांना बोलावून सांगितले, हे अप्सरांनो, ब्रह्मदेवाच्या हत्येचा एक भाग स्वीकार करा. अप्सरा म्हणाल्या, हे परमेश्वरा, तुमच्या परवानगीने आम्ही ते स्वीकारण्यास तयार आहोत, परंतु कृपया करून सुटकेचा काही मार्ग सांगा. ते तेव्हा ब्रह्मदेव म्हणू लागले, हे अप्सरांनो, जो कोणी जेव्हा मासिक पाळीमध्ये स्त्रीशी संभोग करेल त्याच्या आत हा ब्रह्महत्या प्रवेश करेल. अशा प्रकारे ब्रह्महत्येचे चार भाग झाले आणि एक आगीत, दुसरा पाण्यात, तिसरा झाडांमध्ये आणि चौथा स्त्रियांमध्ये गेला. मासिक पाळीच्या काळात जो कोणी स्त्रीला स्पर्श करतो, तिच्याशी संभोग करतो, तो त्याच ब्रह्महत्येचा भाग होतो. त्याला ब्रह्महत्येचा वध केल्याचा अधिक अपराधीपणा वाटतो. म्हणून भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे मी तुला स्त्रीच्या मासिक पाळीमागील कथा सांगितली आणि मासिक पाळी स्त्रीने कोणती कामे करू नये इत्यादी सुद्धा सांगितली आहे. महालक्ष्मी सांगतात, हे परमेश्वरा, आज तुम्ही मला खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आहे, पण मी पण तुम्हाला वचन देते, मासिक पाळीच्या वेळी पूजा करणारी कोणतीही स्त्री तसेच मासिक पाळीच्या काळात पतीशी संबंध ठेवणाऱ्या स्त्रीच्या घरात मी प्रवेश करणार नाही. त्यामुळे स्त्रियांनो, मासिक पाळीच्या काळात महिलांनी हे काम करू नयेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण, राधे राधे.